पालखीला थोडा विलंब आहे वाटतं, विलंब आहे थोडा. श्री अनंत कोठी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा, गुरुवार दिनांक 2/1/2025, वेळ 7:43. आज्ञा आत्ता तुमच्या समोरच केलेली होती. पालखी सोहळ्यासाठी म्हणजे आज्ञा द्यावी त्या संदर्भात आलेली आज्ञा ही आज्ञा. या ठिकाणी असलेल्या भक्तिरूपी कार्यामध्ये पुढील काही कार्य योग्य वेळेनुसार व आज्ञेनुसार होत राहील. दुसरं, पुढील मार्गातील वाटचाल योग्यरित्या होत जाईल. तिसरं, या ठिकाणी ठेवलेले निर्मित कार्य योग्य वेळेनुसार होत राहील. चौथी आज्ञा, काही अल्प कालावधीमध्ये या जगतास पाहावयास मिळेल. काय बघायचं आहे ते आता ते महाराजांचं नियोजन हाय, जगाला बघायसारखं अल्प कालावधीत मिळेल. येथील आता सेवेकऱ्यांच्यासाठी हे तुम्हाला आहे, येथील भावरूपी सेवेस प्रबळ कृपेची प्राप्ती होत राहील. जे सेवा भावरूपी ठेवल त्याला प्रबळ कृपेची प्राप्ती होत राहील. या ठिकाणी ज्ञानरूपी यज्ञातून अज्ञानरूपी अंधकाराचा नाश होईल. तत्सत. आता 35व्या वर्षी आहेच. आता ह्यांचं कार्य चालू झाल्यावरती बहुतेक पुढं आपल्याला सगळ्याला जवळजवळ एक 15-20 दिवस किंवा महिना 4 महिने महाराजांच्या अधीन, ती काही मला अंदाजे बी सांगता येत नाही, पण होईल लवकरात लवकर. आपल्याला सगळ्याच बाबी दिलेल्या आहेत त्या. आजची आज्ञा म्हणजे सगळ्यांनी एवढं वर एकाच झटक्यात आली ती म्हणजे ही दत्त जयंती आणि महाराजांच्या जयंतीचं फळ म्हणायला हरकत नाही. अवधूत
चिंतन श्री गुरुदेव
दत्त.